हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 3 जानेवारी 2025, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयान उत्तर, ऋतू शिशिर, मास पौष, पक्ष शुक्ल, तिथी मित्रांनो आजची चतुर्थी तिथी आहे. रात्री 11:40 पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो धनिष्ठा नक्षत्र आहे. रात्री 10:22 शततारका नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वज्रयोग आहे. दुपारी 12:37 सिद्धी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वनिज करण आहे. दुपारी 12:26 विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 11:40 भवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे सूर्योदय सकाळी 7:14 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:13 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राज प्रवर्तमान सद्य ब्राह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभावधी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू पौष मासे शुक्ल पक्षे शुक्रवार वासरे धनिष्ठा नक्षत्रे वज्रयोगे वनिस करणे चतुर्थी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी जवळच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 12:26 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुलभ बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 6, 7, 8, 10, 19, 21, 22 आणि 26. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 8, 12, 19. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 6, 10, 19, 21 आणि 26. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 3, 8, 12, 20 आणि 22. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 4, 6, 19, 20, 22 आणि 26. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 16, 17, 19, 21, 22 आणि 26. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 10, 20 आणि 22. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 8, 9 आणि 16. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी आता माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेची बंधन असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा, पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कुठल्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, जेणेकरून त्या मुहूर्तामध्ये आपल्या विधीमध्ये बाधाही येऊ शकते आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला मिळू शकणार नाही मित्रांनो. तेव्हा आपण अशा मुहूर्त, कारण तो मुहूर्त मुळात मुहूर्त नसल्यामुळे हा परिणाम होणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, विनायकी चतुर्थी आहे. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो आपण पाहू शकता. त्यामध्ये सर्व नियम आणि पूजा कशी करायची ते दिलेले आहे मित्रांनो. चतुर्थी श्राद्धक्रम मित्रांनो आहे. तर आपले पूर्वज आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला चतुर्थी श्राद्ध कर्म करायचे आहे, विधिवत करायचे, पंडिताच्या माध्यमातून घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण अपराह्न काळामध्येच करा मित्रांनो. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुलभ बनेल मित्रांनो. मित्रांनो, दुपारी 12:26 पासून ते रात्री 11:40 पर्यंत भद्रा योग असणार आहे. हा या भद्रा योगाचा स्वामी राहू आहे, त्यामुळे तो आपल्या कामांना शक्यतो यश न देणारा आहे मित्रांनो. त्यामुळे आपण विचार करून आपली महत्वाची कामे या काळामध्ये करायची आहे. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे रेग्युलर जे आपले होम यज्ञ कर्मकांड असेल ते आपण करू शकता. त्याशिवाय आपण नव्याने काही आपल्याला सुरुवात करायची असेल तर तेही करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची खबरदारी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहील. राहू काळ मित्रांनो सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत आहे. हा राहूचा अत्यंत प्रभावी असा काळ आहे, 1.5 तासाचा. यामध्ये आपण आपली महत्वाची कामे शक्यतो टाळा, ती इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल मित्रांनो. आणि 12:30 पासून तर भद्रायोग सुरू होत आहे, म्हणजे 10:30 ते जवळजवळ रात्री 11:30 पर्यंत हा अशुभ काळ आहे मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये गुरु 12 ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे, तो 7 जानेवारी 2025 पर्यंत वक्री असणार आहे. आणि या वक्रीपणाचे फळ तो प्रत्येक जातकाला जसा त्याच्या कुंडलीशी संबंधित असेल त्याप्रमाणे तो प्रदान करणार आहे. शुभ, अशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे फळ तो देणार आहे. आणि ज्या कुंडलीच्या घरामध्ये बसलेला आहे त्या घराचे आणि जिथून तो दृष्टी टाकत आहे त्या घरांचे देखील तो फळ आपल्याला प्रदान करणार आहे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.